जागतिक हवाई शक्तींच्या क्रमवारीत भारतानं चीनला मागे टाकून आता तिसरा क्रमांक पटकावला आहे. भारतीय हवाई दलासाठी म्हणजेच IAFसाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. ग्लोबल फायर पॉवर 2025 आणि WDMMAच्या ताज्या अहवालानुसार अमेरिका या यादीमध्ये पहिल्या तर रशिया दुसऱ्या स्थानी आहे. मात्र भारत आता चीनला मागे टाकत तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. पाकिस्तान मात्र यात पहिल्या 10मध्येही स्थान मिळवू शकलेला नाही आहे. या अहवालात जगातील तब्बल 103 देशातील 129 हवाई सेवा आणि 48 हजारांपेक्षा जास्त विमानांचा सर्वेक्षण करण्यात आलं होतं. 8 ऑक्टोबर 1932 रोजी ब्रिटिश राजवटीमध्ये स्थापन झालेलं भारतीय हवाई दल रॉयल इंडियन एअरफोर्स या नावानं ओळखलं जायचं. आज भारतीय हवाई दल म्हणजे देशाच्या सुरक्षेचं भक्कम कवच आहे. भारतीय हवाई दलाकडे 1700हून अधिक विमानं आणि सुमारे 1,40,000 कर्मचारी आहेत. त्यांनी पाकिस्तानसोबतच्या चार युद्धात म्हणजे 1947, 1965, 1971, 1999 आणि चीनसोबतच्या 1962च्या युद्धात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. भारतीय हवाई दलाच्या प्रमुख ऑपरेशन्समध्ये ऑपरेशन मेघदूत, ऑपरेशन सफेद सागर, ऑपरेशन पोमलाई, ऑपरेशन बालाकोट आणि ऑपरेशन सिंदूर यांचा समावेश आहे. लडाखमधील दौलत बेग ओल्डी ही जगातील सर्वात उंच हवाई पट्टी भारतातच समुद्रसपाटीपासून तब्बल 16,614 फूट उंचीवर असून भारतीय हवाई दलासाठी सामरिकदृष्ट्या खूप महत्त्वाची आहे. सुखोई 30 MKI, Mirage 2000 आणि तेजस यासारखी आधुनिक विमानं भारतीय हवाई दलाच्या ताफ्यात आहेत आणि याच सामर्थ्यामुळे आज भारताचं हवाई साम्राज्य जगभरात दणका देत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.